नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अंमली पदार्थ कोल्हापुरातून होणार नेस्तनाबूत. कोल्हापूर पोलिसांची नशिले पदार्थ विक्री करणाऱ्यांच्या विरोधात जोरदार बॅटिंग. अंमली पदार्थ साठा व विक्री करणाऱ्यांच्यावर कोल्हापूर पोलिसांकडून जी कारवाई होते तीच कौतुक तिचं कौतुक सर्वत्र होत आहे. अंमली पदार्थ कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार होतील यात शंका नाही. राजारामपुरी पहिली गल्ली येथे गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या एका इसमाला पोलिसांच्या पथकानं अटक केली आहे. त्याच्याकडून चौतीस हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस अमोल पाटील यांना यांना खबर मिळाली की जनता बाजारजवळ एक इसम गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकानं छापा टाकून आकाश सुनील रेणके, वय तेहतीस, सध्या राहणार संचयनी पार्क, राजारामपुरी नववी गली याला अटक केली आहे. त्याच्याकडून अठ्ठावीस हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा एक किलो एक दीडशे ग्रॅम वजनाचा गांजा व सहा हजार रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल असा एकूण चौतीस हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदर गुन्हा राजारामपुरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक माधुरी तावरे करत आहेत. ही कारवाई राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक माधुरी तावरे, उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सहाय्यक फौजदार समीर शेख, संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सुशांत तळप, नितीश बागडी, अमोल बाट अमोल पाटील, राहुल कदम व धनाजी चिरमुरे यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.